या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. दयानंद शिक्षण संस्थेत हँडबॉल दिन साजरा. दयानंद शिक्षण संस्थेत सेमिनार हॉलमध्ये हँडबॉल दिनाचा कार्यक्रम थाटात पार पडला. हँडबॉल दिनाच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अतुल लकडे, प्रभारी कुलसचिव क्रीडा व शारीरिक शिक्षण विभाग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांच्या हस्ते केक कापण्यात आला. आयुष्यात क्रीडा असं नाही कोणत्याही क्षेत्रात आपलं नाव लौकिक करा असं खेळाडूंना आवाहन केलं. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय खेळाडू आदित्य प्रधान याचा सत्कार करण्यात आला. तसेच मागील वर्षी राज्यस्तरीय विभागीय स्पर्धेत चमकलेल्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती डॉक्टर महेशजी चोप्रा, दयानंद शिक्षण संस्था स्थानिक सचिव यांना exploration of spiritual elements in sir aerobic सोनटस या विषयामध्ये त्यांना 88व्या वर्षी डॉक्टर पदवी प्राप्त झाली. तसेच नूतन मुख्याध्यापक दयानंद काशीनाथ असावा प्रशाला संतोष हंपे यांचा देखील सत्कार क्रीडा विभागातर्फे करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर विजयकुमार उबाळे, प्रशासक दयानंद शिक्षण संस्था, माजी क्रीडा शिक्षक श्री प्रकाश भोसले, माजी खेळाडू दयानंद शिक्षण संस्थेचे श्री प्रफुल्ल दळवी हे देखील कार्यक्रमाची शोभा वाढवण्याकरता उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरता डॉक्टर किरण चोकाकर, प्रमोद कुनगुलवार यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व पाहुणचार केला.
जोरदार तालियां.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.